आपण आहे ना अतिशय पारंपरिक पद्धतीने तूप बनवायचं आहे. तर आपल्याला कसं बनवायचं आहे ते आपण पाहूयात. ह्याची पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे. लोणी बनवताना मी रवीने असं फेटून घेतलेलं आहे, धवळ पूर्ण असं ढवळून घ्यायचं आणि फार वेळ काही लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात मस्त असे फेटून होतं. बघा तुम्ही बघू शकता. परफेक्टली रवाळ व्हावं यासाठी पण मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचा रंगही सुरेख यावा त्यासाठीही टिप्स आहेत. पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
दूध गरम झाल्यानंतर जी वरची साय निघते तीच ही मी साय वापरलेली आहे. तर आपण आज पारंपरिक पद्धतीने साय वापर वापरून लो आपल्याला तूप बनवायचं आहे. तर पाहूयात आपण कसं बनवायचं आहे. तर चला सुरुवात करूया. मग असं रवी घ्यायचंय, रवीने असं घुसळायचं आहे चांगलं, घुसळून घुसळून आपल्याला ही बरीचशी साय माझ्याकडे जमा झालेली आहे. तर मी आज तुम्हाला तूप बनवून दाखवणार आहे लोणी पासून. तर ही फुल क्रीम मी दूध वापरते, फुल क्रीमचं हे साय आहे. रवीने छान असं घुसळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काढायची काही आवश्यकता नाही, जर तुम्ही मिक्सरमध्ये करत असाल तरी चालेल, पण मी तुम्हाला असे असं करून दाखवते घुसळून रवी घेऊन. आणि तुम्ही ब्लेंडरनी करत असेल तर तेही चालू शकेल, त्याच्यानेही तुम्ही करू शकता. रवीनेही मस्त असं पटकन ही प्रोसिजर होते. तर आपण असं घुसळून घुसळून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटात हे एकत्र होण्यामध्ये होऊन जातं. बघा, तर यामध्ये काही दही वगैरे काही यूज केलेलं नाहीये, फक्त दुधाची साय जी असते तीच मी यूज केलेली आहे. त्या साईपासूनच तुम्हाला मी तूप कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. साधारणतः दहा मिनिटं असं घुसळून घुसळून घ्यावं लागतं. हवं असेल तर तुम्हाला ब्लेंडरने मिक्सरमध्ये तुम्ही करू शकता. एकत्र होत आलेले आहे आपलं, हे बघा, बघा असं लोणी होत आलेलं आहे आपलं, बघून घ्या. साधारणतः दहा मिनिटं लागतं. जाड आता होत आलेलं आहे, मस्त लोणी होत आलेली, पाहून बघा.
असं थोडं हार्ड होते असं आपल्याला गोल गोल फिरवण्यासाठी जेव्हा ती लोणी तयार व्हायला सुरुवात होते. आता हा जो लोणी निघालेला आहे त्या लोणीचा आपल्याला एकत्र असं गोळा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला कढईत किंवा बाउलमध्ये असं लोणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लोणी काढून घ्यायचं आहे. सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळं रेडी झालेलं आहे. अगदी असं कठीण काम नाहीये तूप बनवणं. तर साय गोळा झाली का तूप आपण करू शकतो. तर आपण आता तूप बनवायला सुरुवात करूया. आता मी गॅस करते सुरू. साय गोळा झाली की हवी तितकं हवं तितकं आपलं तूप बनवताही येतो. कोणी विरजण दही घालतो, असं मी दही वगैरे काही यूज केलेलं नाहीये, फक्त साईचं बनवलेलं आहे. दुधावरची वरची साई येते त्या साईचं मी हे तूप बनवून दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दही घालून करू शकता. बऱ्याचदा काय होतं ना, फ्रीजमध्ये तुम्ही जर साय ठेवत नसाल, रूम टेम्परेचरवरतीच दही लावत असाल, विरजण घालून साय घालून घालून ते आंबट होण्याची शक्यता असते. तर आपण लोणी ना ते धुवून धुवून हा आंबटपणा निघून जातो. तर शहरी भागात कसं आहे ना, तुम्ही साय जर फ्रीजमध्ये ठेवत नसाल तर रूम टेम्परेचरवरती साय असेल तर मग काय करायचं, तर ते साय घालून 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 ते आंबट होतं. आंबट होण्याची शक्यता असते उन्हाळ्याच्या दिवसात. मग काय करतात, लोण्याचा गोळा दोन तीन वेळा पाण्याने धुतात, म्हणजे लोण्यातला आंबटपणा ना कमी होतो. आता आपण शहरी भागात राहतो, फ्रीजची व्यवस्था असते, साय साठवलेली असते, तर आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायची काही आवश्यकता नसते, म्हणजे आंबटपणा येत नाही या साईला. लोणी बघ लोणी बघा मस्त अशी वितळायला सुरुवात झालेली आहे.
लोणी मस्त वितळलेलं आहे, तसंच आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे पाच मिनिटं. हलकंसं असं तांबूस रंग यायला सुरुवात झाली, थोडासा ब्राऊन चॉकलेटी रंगावर यायला सुरुवात झाली, तोपर्यंत मीडियम हीटवर आपल्याला चांगलं कुक करून घ्यायचं आहे. पूर्ण लोणी हे आता वितळलेलं आहे, तर अधूनमधून आता आपण ढवळत राहायचं आहे जोपर्यंत ह्याला हलकासा ब्राउनिश कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. थोड्या वेळाने ना असं फेस यायला सुरुवात होते, जे अगदी नॉर्मल आहे. फेस जेव्हा सेटअप होतो तेव्हा आपलं तूप बनून बनायला सुरुवात होते. हलकं हलकं असं फेस यायला सुरुवात झालेली आहे. बघा, ही बघा तुपातली फेणी अशी तयार झालेली आहे. याला खवाही कोणी बोलतात. हे आता सुरुवात झालेली आहे. हे बघा, मीडियम आचेवर ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, हलकंसं असं फेणी यायला सुरुवात झालेली आहे. ह्याला म्हणतात खवाही म्हणतात. बघा, आता थोड्या वेळाने हळूहळू तांबूस रंग यायला सुरुवात होणार आहे. असं मध्ये मध्ये ढवळत राहायचंय आपल्याला, म्हणजे खाली लागू नये म्हणून. असं वरती वरती फेस यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर खाली पडू नये म्हणून चमचानं असं ढवळत राहायचंय आपल्याला. तर तुम्ही कोणी पालघरला राहत असणार तर तिकडे शंकर डेअरी म्हणून आहे, लक्ष्मीनारायण मंदिराच्या अगदी समोर. तर तिकडनं तुम्ही जर दूध आणलात तर दूध एवढं छान मिळतं तिकडे, मलाई एकदम म्हणजे फुल मलाई अशी असं दूध असतं, दूध खूप छान मिळतं. तर पालघरला तुम्ही राहत असाल तर तिकडनं दूध आणा आणि दूध खूप खूप सुंदर असं दूध असतं. मी एक लिटर रोज आणते, तर ही माझी दहा दिवसाची साय आहे. तर या दहा दिवसात बघा किती सुंदर असं एक असं मला आठवड्यात मिळतं. खूप सुंदर असं दूध मिळतं तिकडे. तर तुम्ही राहत असाल पालघरला तर नक्की तिकडे व्हिजिट द्या आणि तिकडचं दूध घेऊन बघा. फ्रेंड्स, तुमच्यापैकी कोणी राहत असाल पालघरला तर नक्की तिकडे व्हिजिट द्या आणि तिकडनं दूध घ्या. आणि बघा फुल क्रीम असं दूध असतं, सुंदर दूध मिळतं तिकडे. मी तिकडनंच घेते. तर माझं मला हे आठवड्याचं असं दहा दिवसाची साय एवढी मला मिळतं. जोपर्यंत ह्याला ना ब्राउनिश कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे.
हलकं हलकं असं बघा ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे जे तुम्ही बघताय हे तुपातली बेणी आहे बघा, मला खवाई म्हणतात. हे सगळं असं वेगळं होत चाललेलं आहे. आता सेटल होत आहे. आता तूप बघा कसं सेपरेट होत चाललेलं आहे. थोडं चिमूटभर असं मीठ घालायचं आहे, त्यामुळे तूप असं दाणेदार होतो. बघा चिमूटभर घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाहीये. छान असं दाणेदार होतो मस्त तूप. तुम्ही पाहू शकाल कसं सेपरेट होत चाललेलं आहे बघा. या प्रोसेसला आठ ते दहा मिनिटं लागतात की आपले तूप तूप काही असं बनवण्यामध्ये काही असं वेगळं काही नाहीये, कठीण काही नाहीये, इझी आहे एकदम. साई साईचं गोळा असं जमवलं ना आपण की तूप बनवण्यासाठी इझी आहे. छान असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. थोडं थोडं तांबूस कलर येण्यासाठी सुरुवात झालेली आहे आपली आपल्या तुपाला हलकंसं तांबूस कलर यायला सुरुवात झालेला आहे. मीठ टाकल्याने ना असा रवाळ होतो मस्त असं तूप. बघा मस्त तूप असं ट्रान्सपरंट दिसतोय, असं वेगळं झालेलं आहे, ब्राउनिश कलर आलेला आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये ना एकच चमचा असं पाणी असं हपका मारायचा आहे बघा. कारण असं आहे तूप ह्याच्याने ना कडलेलं असतं. गॅस जरी आपण बंद केलं तर आतमध्ये खूप असं टेम्परेचर असतं, त्यामुळे काय होतं ना कुकिंग प्रोसेस कंटिन्यू चालू राहते. ते कुकिंग सेटल होण्यासाठी आपल्याला
आणि आहे ना गॅस बंद केल्यानंतर घालायचं आहे. त्याचं कारण आहे ना असं आहे ना की तूप ह्याच्याने कडलेलं असतं. गॅस जरी तुम्ही बंद केलं तर त्याचं टेम्परेचर ना खूप असं जे खूप जास्त असतं. त्यामुळे काय होतं ना, जरी तुम्ही गॅस जरी बंद केलं आणि पातेलं जरी खाली ठेवलं, कुकिंग प्रोसेस कंटिन्यू चालू राहते. कुकिंग प्रोसेसची सेटिंग करण्यासाठी एक चमचाभर पाणी घालायचं, त्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस स्टॉप होते आणि मग आणि हे जे तूप आहेत ना ओव्हरकुक होत नाहीत. खूप शिजलेलं जे तूप असतं ना ते आरोग्यासाठी बिलकुल चांगलं नसतं. परफेक्ट थोडंसं ब्राऊन कलर आरे येईपर्यंत चांगलं कुक झालं पाहिजे. बरेचसे लोक ना ही बेरी ते एकदम डार्क ब्राऊननेस करतं, मग काय होतं मग ते जास्त आरोग्यासाठी हानिकारक असतं, मग त्यामुळे असं करू नका तुम्ही पण. छान असं क्लिअर झालेलं आहे. आता बेरी बघा खाली अशी, म्हणजे त्याला आम्ही खवाही म्हणतो, असं तुम्ही खवाही म्हणत असाल तर ते बघा खाली असं कसं मस्त असं जाम झालेलं आहे, एकत्र झालेलं आहे. ती छानसं असं आपण गाळून घ्यायचं आहे. आता आपलं साजूक तूप बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपलं साजूक तूप रेडी झालेलं आहे. तर तुम्ही तीन चार महिने चांगले स्टोअर करू शकता, त्याला वास नाही येत. आणि मुख्य म्हणजे थंड झालं की त्याला असे मस्त दाणेदार तूप होण्यासाठी तयार होतो, रवाळ होतो मस्त. थोडंसं पाणी पण मस्त शिंपडलं आहे आणि आपलं तूप रेडी झालेलं आहे. आणि असं तूप तुम्ही वरण भात, तुपाचं चिकन, असं तुम्ही मस्त असं व्हरायटी तुपाचे लाडू, असे विविध प्रकार तुम्ही बनवू शकतात आणि मस्त तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकतात. अशीच तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.